नमस्कार, आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बोला. आज 31 ऑक्टोबर, आज स्वर्गीय दिवंगत पंतप्रधान इंदिराजी गांधी यांचा आज स्मृतिदिन. आज आम्ही ह्या टिंबर एरियाच्या परिसरामध्ये आज त्यांच्या फोटोज पुष्पहार करून अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे आज मुफिदभाई कोळेकर, कुतुबुद्दीन मुजावर, समित पिराळे, रणजित पाटील आणि के के या ठिकाणी आम्ही आणि अनेक 10-12 लोकांनी आम्ही आज या ठिकाणी अभिवादन केलं. आणि आजचा दिवस म्हणजे काँग्रेस पक्षाला एक वेगळी दिशा देणारा या देशातील दिवंगत माजी पंतप्रधान यांची आज दिल्लीमध्ये त्यांच्याच घराजवळ बाहेर पडत असताना त्यांच्याच संरक्षण गार्ड असणाऱ्या व्यक्तीने त्यांना गोळ्या घातल्या. या अशा गोळ्या पाठीमागून गोळ्या त्यांनी घातल्या. त्या गोळ्या एवढ्या प्रचंड होत्या की शरीराला त्यांच्या चाळण झाली आणि पूर्ण रक्तात आमच्या पंतप्रधान दिवंगत इंदिराजी गांधी या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. आम्हाला काँग्रेस पक्षावरती आमचं प्रेम का आहे? कारण ह्या काँग्रेस पक्षाचे जे दिवंगत पंतप्रधान जी इंदिराजी गांधी किंवा राजीवजी गांधी यांची ह्या देशाला दिलेलं बलिदान, ह्या देशासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. म्हणून आमचं ह्या काँग्रेस पक्षावर प्रेम आहे. कारण बलिदान व्यक्ती देणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं आम्ही राहू. ह्या देशाला देश घडवण्यासाठी, देशाची प्रगती करण्यासाठी आपल्या जीवाचीही पर्वा न करणारे हे बलिदान देणारे दिवंगत पंतप्रधान आम्ही यांच्या आज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आणि काँग्रेस पक्ष हा काँग्रेस पक्ष देशाला नुसतं बोलण्यासाठी नाही आहे, कारण आता भारतीय जनता पार्टी जो पक्ष आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा ह्या आपली सत्ता येण्यासाठी लोकांना मारतात, पण एखादं एकही असं त्यांचं उदाहरण नाही की ह्या देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आहुती दिले असं प्रकरण ह्या विरोधी पक्षनेत्यात कधी डुंकूनही बघायला मिळालं नाही. म्हणून हे आमच्या काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम का आहे, तर ह्या बलिदान देणारे हे नेते, त्या नेत्यांना आम्हाला अजिबात सोडून जावंसं वाटत नाही. आणि त्यांच्या ज्या पाठीमागं असणाऱ्या सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, प्रियंकाजी गांधी असतील, यांच्या अखेरपर्यंत, अखेरच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.